प्रश्न 1. सावीच्या गायब होण्यामागचं खरं कारण नेमकं काय असावं? उत्तर. सावीचा अचानक गायब होणं हे फक्त अपघात नाही, तर एका खोल कटाचं संकेत आहे. भास्कर आणि विलास यांच्या गूढ संवादातून असं स्पष्ट होतं की काहीतरी मोठं घडतंय, ज्याची कल्पना धैर्याला सुद्धा नाही. सूत्र दाखवतात की सावीचं गायब होणं धैर्याच्या भावनांवर परिणाम करण्यासाठी ठरवून केलं गेलं असावं. पुढच्या भागात पोलिसांना एका जुन्या केसशी या गायब होण्याचा संबंध लागणार आहे आणि तिथून उघड होईल एक धक्कादायक सत्य: सावी जिवंत आहे, पण चुकीच्या ठिकाणी अडकली आहे. प्रश्न 2. धैर्य खरंच सावीवर प्रेम करतो का, की हे सगळं एक नाटक आहे? उत्तर. धैर्याच्या मनात सावीबद्दलच्या भावना आता प्रेमापेक्षा अपराधीपणात रूपांतरित झाल्यात. त्याने ज्या क्षणी "I love you" म्हटलं, तेव्हाच त्याच्या आयुष्यातली शांतता संपली. तो सावीला वाचवण्यासाठी जीवतोड प्रयत्न करेल, पण सावी परत आली तरी त्यांचं नातं पूर्वीसारखं राहणार नाही. पुढच्या भागात एक मोठा वळण येणार आहे. सावी परत आल्यावर ती धैर्याच्या प्रेमाला नाकारेल आणि त्याच्यावर विश्वासघाताचा आरोप करेल. प्रश्न 3. धैर्याची आई इतकी तिरस्कारपूर्ण का वागते? तिचं रहस्य काय आहे? उत्तर. आईच्या नजरेत सावी ही एक अपशकुनी सावली आहे. पण खरी गोष्ट अशी आहे की सावीचं भूतकाळातलं काही गुपित आईलाच माहीत आहे आणि ते उघड झालं तर धैर्याचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. तीच कारण आहे की आई सतत सावीला दूर ठेवते. पुढे एका जुन्या फोटोद्वारे हे उघड होईल की सावी आणि आईचा भूतकाळ एकमेकांशी घट जोडलेला आहे, एका अपराधाच्या माध्यमातून. प्रश्न 4. भास्कर आणि विलास यांच्या संवादामागे काय कट शिजतोय? उत्तर. या दोघांचा संवाद फक्त बिनडोक गप्पा नाही, ते धैर्याच्या आयुष्याला हादरा देणाऱ्या योजनेचा भाग आहेत. त्यांनी ज्या लॉटरीच्या तिकिटाचा उल्लेख केला, ते प्रत्यक्षात सावीच्या संपत्तीशी संबंधित एक पुरावा आहे. पुढे धैर्याला हे कळेल की सावी गायब होण्याच्या आधी तिच्या नावावर एक मोठी मालमत्ता ट्रान्सफर झाली होती आणि त्याच वेळी हे दोघं अचानक श्रीमंत झाले. प्रश्न 5. सावी जिवंत आहे का, की खरंच तिचा शेवट झाला आहे? उत्तर. अधिकृत तपासात सावी मेली असल्याचा पुरावा नाही, पण तिच्या फोनचं लोकेशन एका जंगलात सापडतं. त्या ठिकाणी सावीचा रुमाल, एक तुटलेली साखळी आणि रक्ताचे डाग सापडतात. पण एका गुप्त कॉलनंतर धैर्याच्या चेहऱ्यावर आशेचा प्रकाश दिसतो, ती अजून जिवंत आहे. पुढच्या आठवड्यात सावी एका वेगळ्या ओळखीने परतणार आहे आणि ती परत येणं संपूर्ण मालिकेला हादरवून टाकेल. प्रश्न 6. धैर्यावर येणारी पोलिसांची नजर तोच आरोपी ठरणार का? उत्तर. हो. पुढच्या भागात पोलिसांना धैर्यावर संशय येणार आहे. त्याच्या मोबाईल रेकॉर्डमध्ये काही अनोळखी कॉल्स सापडतात आणि सीसीटीव्ही मध्ये तो सावीच्या मागे दिसतो.
प्रेक्षकांना थोडा काळ वाटेल की धैर्य दोषी आहे, पण खरी ट्विस्ट अशी आहे की तो सावीला वाचवण्याच्या प्रयत्नात होता आणि दुसरा कोणीतरी तिच्यावर लक्ष ठेवत होता. पण तो कोणी म्हणजे कोण, ते उघड होणं ही मालिकेची सर्वात मोठी एक्सप्लोजन ठरणार आहे. प्रश्न 7. सावीच्या गायब होण्यात इराचा काही हात आहे का? उत्तर, इराचा वावर संशयास्पद आहे. ती धैर्यच्या आयुष्यात सांत्वना देण्यासाठी आली होती, पण तिच्या फोनवरून पोलिसांना सावीच्या नंबरवरून मिस कॉल्स सापडतात. पुढे हे उघड होईल की इरा सावीच्या भूतकाळातील एका रहस्याची भागीदार होती. तिचं उद्दिष्ट धैर्यवर नियंत्रण ठेवणं आणि सावीच्या गायब होण्याचं सत्य लपवणं होतं. प्रश्न 8. लॉटरी तिकीट या संवादाचा अर्थ काय होता? उत्तर, तो लॉटरी तिकीट म्हणजे प्रत्यक्षात सावीच्या वडिलांनी ठेवलेला दस्तऐवज आहे, ज्यात तिच्या वारसा हक्काची माहिती आहे. भास्कर आणि विलास हे ते दस्तऐवज हाती आणण्यासाठी सावीला गायब करण्याच्या प्लॅनमध्ये सहभागी आहेत. पुढच्या भागात हे तिकीट धैर्यच्या हातात येणार आहे आणि त्याचवेळी सावीचा आवाज एका कॉलवर ऐकू येईल, "धैर्य, माझ्यावर विश्वास ठेव." प्रश्न 9. सावी परत आली तर ती कोणत्या रूपात दिसेल? उत्तर, सावी परत येईल, पण आता ती जुन्या सावीसारखी नाही. तिचा चेहरा बदललेला असेल, आवाजात आत्मविश्वास आणि डोळ्यांत बदला असेल. ती एक नवीन ओळख घेऊन येईल आणि ज्यांनी तिच्यावर अन्याय केला त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करेल. पुढच्या ट्रॅकमध्ये नवी सावी ही मालिकेचा बदला घेणारी छाया ठरणार आहे.